मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करा. ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार, त्याचा तुम्ही आनंद घेणार. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये विष्णू चाटे, जो केज तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष आहे आणि दुसरी ओळख त्यांची म्हणजे ते वाल्मिक कराड यांचे सख्खे मावस भाऊ आहेत. सो त्याच्यामुळं त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध होता म्हणून त्यांना जवळजवळ 24 दिवसांपूर्वी त्यांना अटक करण्यात आली होती. संभाजीनगरवरून ते ट्रॅव्हल्सने जात असताना त्यांना त्यावेळेस पकडलं आणि त्यांना या ठिकाणी अडकवण्यात आलं होतं किंवा अटक करण्यात आली होती. आता जवळजवळ पोलीस कोठडी त्यांची 24 दिवस ते पोलीस कोठडीत होते. परंतु 24 दिवसात त्यांच्याकडून काय वदवून घेतलं किंवा काय त्यांच्याकडून गोष्टी समवून घेतल्या हे आजही पोलिसांना सांगण्यासारख्या काही गोष्टी नाहीत, सांगत नाहीत. परंतु आज तिथल्या न्यायालयाने एक गोष्ट त्या ठिकाणी क्लिअर केली की विष्णू चाटे हा व्यक्ती आता पोलीस कोठडीत न राहता तो न्यायालयीन कोठडीत राहील. आता पोलीस कोठडी काय, न्यायालयीन कोठडी काय हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पोलीस कोठडी असली तर जामिनासाठी प्रॉब्लेम्स होतात आणि न्यायालयीन कोठडीमध्ये गेल्यानंतर जामीन हा भेटत असतो. जसं आपण पाहिलं असेल वाल्मिक कराड यांच्या केसमध्ये वाल्मिक कराड यांना 14 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. खरं तर त्यांच्या वकिलांनी न्यायालयीन कोठडी मागितली होती. म्हणजे न्यायालयीन कोठडी मागितल्यानंतर त्या ठिकाणी जामिना लवकर होतो आणि जामिना होतो किंवा तो लवकरात लवकर बाहेर सुटतो. परंतु पोलीस कोठडी मात्र तसं नसतं, कारण पोलिसांना बऱ्याच चौकशी त्या ठिकाणी करायच्या असतात. पण ज्या प्रकरणामध्ये ज्या संतोष देशमुखांचा जो खून झाला, जो मर्डर त्यांचा अतिशय क्रूर पद्धतीनं जो मर्डर झाला, त्या मर्डरमध्ये विष्णू चाटे हा सह आरोपी होता. तसा विष्णू चाटेचा त्या प्रकरणाशी तसा काही संबंध नव्हता. त्या प्रकरणामध्ये सुदर्शन घुले हा मेन मुख्य आरोपी होता. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे, त्याच्यानंतर प्रतीक घुले, ही ही जी टीम होती ही संपूर्णपणे त्या प्रकरणाशी म्हणजे त्या खून करण्यासाठी जी काही गोष्टी करण्यात आल्या त्या सगळ्यामध्ये ही लोक इन्व्हॉल्व्ह होती. त्याच्यामुळे हे खरे गुन्हेगार आहेत. मग विष्णू चाटे कोण होता किंवा विष्णू चाटेला का आतमध्ये ठेवण्यात आलं होतं? तर विष्णू चाटे हा केज तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तो तालुका अध्यक्ष आहे आणि मागाशी सांगितल्याप्रमाणे कराडांचा, वाल्मिक कराडांचा तो मावस भाऊ आहे. ज्या वेळेस आवादा कंपनीकडून ते शिंदे म्हणून तिथले त्यांचे मॅनेजर आहेत, त्यांच्याकडे 2 कोटीची खंडणी मागितल्याचा त्या शिंदेंनी FIR नोंद केली. त्या FIRमध्ये त्यांनी विष्णू चाटे, वाल्मिक कराड आदी लोकांची त्या ठिकाणी नावं टाकली की ह्या लोकांनी आमच्याकडे येऊन खंडणी मागितली होती आणि जर आम्ही खंडणी दिली नाही तर आमचे हातपाय तोडू अशी आम्हाला धमकी सुद्धा या लोकांनी दिली होती.
जर आम्ही खंडणी दिली नाही किंवा आम्ही पैसे दिले नाही तर आमचे हातपाय तोडू, अशी धमकी या ठिकाणी या गँगने आम्हाला दिली होती. त्याबद्दल त्यांनी तो FIR नोंद केला होता. त्याच्यानंतर विष्णू चाटेला पोलिसांनी लवकरात लवकर उचलला. विष्णू चाटे बेसावध असल्यामुळं त्या ठिकाणी पोलिसांना सापडला. त्याच्यानंतर 24 दिवस पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली, परंतु पोलिसांचं अनेक गोष्टींमधून पोलिसांनी सांगण्यात आलं की हा कुठल्याही प्रकारे पोलिसांच्या ज्या काही चौकशी असतील त्या चौकशीला हा सहकार्य करत नाही किंवा याची कुठल्याही प्रकारे या प्रकरणाचा म्हणजे सगळा क्लिअरनेस व्हावा असं याला कुठेही वाटत नाही. मूळ मुद्दा हा आहे की विष्णू चाटेची जे काही त्याचे जे काही काउंटरिंग असणार आहे किंवा त्याच्या जे काही गोष्टी असणार आहेत किंवा तो जे काही सांगणार आहे याच्यातून, यावरतीच डिपेंड आहे वाल्मिक कराडांचं जेलमध्ये किती दिवसांचा मुक्काम असेल. आता त्यात मोबाईल एक होता, तो मोबाईलही पोलिसांना सापडलेला नाही. ज्या मोबाईलवरून विष्णू चाटेनी वाल्मिक कराडांनी त्या ठिकाणी कॉल केला होता कंपनी, त्या आवादा कंपनीच्या मॅनेजरला की आम्हाला एवढं एवढं कमिशन त्या ठिकाणी किंवा एवढी एवढी खंडणी आम्हाला हवी आहे, परंतु तो कॉल देखील त्या ठिकाणी म्हणजे कुठलाच रिस्पॉन्स हा त्यांनी दिलेला नव्हता. तो फोनसुद्धा त्या ठिकाणी सापडलेला नाही, मोबाईल. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी कशी सुनावली हा एक प्रश्नचिन्ह करणारा प्रश्न उभा आहे. परंतु त्यांच्या पाठीमागं वकिलांची मोठी फौज आहे. विष्णू चाटेच्या पाठीमागं वकिलांची मोठी फौज आहे, कारण तो आता न्यायालय कोठडीत आलेला आहे. सो त्याच्यामुळं आणि याच्यामध्ये सरकारी वकिलांची भूमिका सुद्धा थोडी संशयास्पद वाटते, कारण सरकारी वकील पुढे येत नाहीत, काही गोष्टी क्लिअर आहेत सांगत नाहीत. त्याच्यामुळे या प्रकरणाचा छडा कसा लागेल, प्रकरणाची चौकशी कशी होईल, या प्रकरणातल्या आरोपींना शिक्षा होईल की नाही, यातले मेन चार दोन आरोपी ठेवले जातील आणि हे मेन ज्यांना मास्टरमाइंड म्हटलं जातं ती मास्टरमाइंड लोक कुठेतरी बाहेर सुटतील, कसं चालेल आणि कशा पद्धतीने याचा सगळा विषय होईल हे आपण सर्वांनी बघितलेलंच आहे. कारण वाल्मिक कराडांचं जे काही तिथलं कनेक्शन असणार आहे, ते जिथला काही तितका मुक्काम असणार आहे त्या यातला न्यायालयीन पोलीस कोठडीतला, कारण त्यांचे सॅम्पल, त्यांच्या व्हॉइस सॅम्पल त्या ठिकाणी तपासायला नेले होते, परंतु कुठल्याही प्रकारे त्यांनी पोलिसांना रिस्पॉन्स दिलेला नाही. आणि आता शेवटी न्यायालयानं त्या ठिकाणी जी काही भूमिका घेतली, यांना 24 दिवस PCR यांचा खूप दिला होता. 24 दिवसामध्ये यांचं काम होतं याच्याकडून सगळ्या गोष्टी वधवून घेणं, परंतु आता शेवटी न्यायालयीन म्हणजे काही गोष्टी न्यायालयीन असतात, काही गोष्टी कायद्यात करून राहाव्या लागतात. त्याच्यामुळे आता विष्णू चाटेलाही न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे आणि न्यायालयीन कोठडीमध्ये आता विष्णू चाटे आज 2 दिवस जर सुट्टीचं गेले तर सोमवारी नाही तर मंगळवारी त्यांना जामीन मिळू शकतो आणि जामीन मिळाल्यानंतर विष्णू चाटे बाहेर येऊ शकतो आणि विष्णू चाटे बाहेर आल्यानंतर पुन्हा वाल्मिक कराड यांना बाहेर काढण्यासाठी प्लॅनिंग होऊ शकतं. तुमचं काय मत आहे, तुमचे काय म्हणणं आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. विष्णू चाटेला दिलेली न्यायालयीन कोठडी व्यवस्थित आहे, चांगली आहे किंवा याच्यामध्ये काही राजकारण झालेलं आहे किंवा याच्यामध्ये काही गोष्टी झाल्यात, तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.